Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार. तर माझ्या इकडे स्वयंपाक झालेला आहे, फक्त एकच भाजी राहिली आहे शेपूची, ती पण माझ्यासाठी करायची त्याच्यामुळे. आणि ह्यांचं आज आंघोळ व्हायची मिस्टरांची, त्याच्यामुळे त्यांचा नाश्ता राहिलेला आहे. आलू पराठे केलेले आहेत का हो? तर इकडं सासूबाईंचा नाश्ता चालू झालेला आहे. आता हे म्हणतात नाश्ता करणार नाही. आज केलेले आहेत आलू पराठे. काल काय झालं होतं, बटाट्याची भाजी करायची म्हणून बटाटे उकडून ठेवले होते. मग म्हटलं चला आता उगीच काय माहिती का वाया जाण्यापेक्षा चला म्हटलं आज नाश्ता आलू पराठे होऊन जाईल. तर आलू पराठेचं हे बघा हे सारण असं केलेलं आहे. तर चला मी आता काय करते, पहिला किचन ओटा साफ करते, मग पुन्हा सगळी बाकीची तयारी करायची आहे. रसिकाला आज जायचं ऑफिसला, त्याच्यामुळे मला पण माझ्या मागे पण घाई आहे. हे बघा मी विरांशला सोडायला निघाले होते, पण विनायक होता त्याच्यामुळे हे विरांशचा हट्टीपणा चालू झाला आता की डॅडू सोडेल डॅडूच सोडेल. म्हटलं बरं झालं, त्याला पण वाटतं लेकराला की चला एक दिवस काही ना डॅडूनी सोडावं. रोज कसं असतं, रोज निघून जातो तो कामाला, फक्त सॅटर्डेला तो घरी असतो शनिवारी, त्या दिवशीच तो त्याला सोडायला मिळतं, नाही तर इतर वेळेस नाही मिळत. चला तर मी आता बघते ही काय रसिका आल्यानंतर विचारते चहा करायचा आहे का काय. आणि मी आज आलू पराठे ह्यांना पण करून ठेवले, सासूबाईंना दिले खायला. आणि पाऊस आहे बघा, पाऊस चालू असल्यामुळे काय होतंय, रसिका आज ऑफिसला जाणार होती, मी त्यासाठी एवढ्या गडबडीत एवढ्या घाईमध्ये सगळं आवरलं घरचं, आणि रसिका ऑफिसला जाणार म्हणून मी हे केलं. पण रसिका म्हणली मम्मी जाऊ दे आता, मी जात नाही काही ऑफिसला, कारण काय बघा पाऊस, हे बघा पाऊस हा सारखं चालूच राहतो ना, तर आत्ता थोडा कमी झाला आहे म्हणून मग विरांशला पण स्कूलला सोडायचं नव्हतंच आज. ती म्हणली ती विरांशला पण नको सोडायला स्कूलमध्ये, पण आता पाऊस थांबलेला आहे. आणि मी आले की त्याला पटपटपट त्याच्या तिने पाणी तापवलं आणि आंघोळ घातली, त्याचं सगळं पटदिशी मी आवरलं. आणि रसिकाला म्हणलं तू त्याच्या टिफिनचं बघ आणि मी सगळं त्याचं आवरते म्हटलं. अशा प्रकारे विरांचं सगळं आवरून दिलं. आणि तेवढीच मग मदत होत असती आपल्या लेकरांना, आपल्या मुलींना, त्याच्यामुळे धडपडून येत असते मी. कोण काय का म्हणेना मला, घरचे हे पण म्हणत असतात किती गडबड करते किती गडबड करते, पण कसं असतं जीव आपल्या आपल्याला वाटतं चला बा मुलीला मदत करावी. आणि तिचं पण काय होतं, कामाचं लोड खूप आहे रसिकाला सध्या, आणि कामाचं लोड असल्यामुळे तिची चिडचिड होती. मग आपल्याला वाटतं चला उगीच लेकरांची चिडचिड, मुलींची चिडचिड होण्यापेक्षा आपल्याला आहे हातपाय धड आणि वेळ आहे तर जाऊया. तसं सासूबाईंना पण नाश्ता मी आज लवकर दिले, आलू पराठे 8:30 8:45च्या दरम्यानच दिले लवकरच. आणि म्हणजे जास्त 9 वाजू काही दिलं नाही. तर त्यांना गोळी पण दिली पिपीची. आणि आता मावशी येतीलच, मावशींना तसंही मी फोन करत असते, आल्या का विचारत असते वरचेवर, कारण का सगळीकडेच लक्ष आपल्याला द्यावं लागतं. आणि हे एकदा कामाला निघून गेले ना, ह्यांचं काही मग कामाचं लोड असल्यामुळे ह्यांना काही लक्ष देणं होत नाही आहे, तर त्यामुळे मीच लक्ष देत असते. मग चला तर आता रसिका येईल. ह्याने असं का टिफिन हे केलं आहे, एकच डबा नेला आहे का ह्याने? तर बघा आता ह्यांनी काय टिफिनचं नुसतं एकच टिफिन असं नाही मोकळा घेतला आहे का काय कोणास ठाऊक गडबडीत. हे बघा विनायकला मी पुरणपोळी आणली आणि विनायकला पण म्हणलं एक, मी पण काल थोडीच खाल्ली होती, अगदी देवाचं नैवेद्याची छोटी होती ना तीच खाल्ली होती. तर म्हटलं चला पुरण 2-3 पोळ्यांच्यासाठी होतं, विनायकला एक, मला एक आणि ह्यांना एक. माझ्या पोळीमध्ये पिल्लू आणि मी आम्ही दोघंही खाऊ. विरांश बघू आता. चला हे टिफिन ठेवते. हे पहा विरांशच्या हे विनायकच्या बॅगेमध्ये टिफिन ठेवले. सॉस त्यांनी सॉस रसिकाने एका टिफिनमध्ये भरून ठेवला होता डब्यामध्ये, तर तो डबा तसंच राहायला गेला होता म्हणून मी त्याच्यात टाकलेले. चला तर मग आता बघते काय काय काम करायचं आहे. ती आले की तिला विचारते नाश्ता काय करायचा आहे, तसा नाश्ता करेन मी. बघा एक आलू पराठा होईल एवढं मी आणलेलं आहे इकडे येताना. तर मी आता रसिकाला एक आलू पराठा करून देते, ती येईपर्यंत नाही का, म्हणजे ती आले की खाईल. आणि मग इकडे बघा केलं आहे, म्हणजे अजून याच्यामध्ये साखर आणि चहा पावडर टाकायची आहे. मग काय, चला इकडं आलू पराठा तयार केला आहे रसिकासाठी.
आता थोडा वेळ मिळाला ना बघूया आयब्रोज आणि अपर लिप्स करून टाक.
हे बघा, नाही आयब्रोज करूया. तर ह्याच्यावर तुला हे देऊ का? दुपारचे वाजले 12:30. आता थोड्या वेळाने विरांशला आणायला जायचं स्कूलमधनं. आता बऱ्यापैकी पाऊस नाही आता, आता थोडं ऊन पडलेलं आहे, असं जास्तही कडक नाही पण बऱ्यापैकी आहे ऊन. तर आता थोड्या वेळाने आम्ही जाऊ विरांशला आणायला. तोपर्यंत करते कपड्याच्या घड्या.
आणि हे बघा वेळ जात नव्हता, मग म्हटलं चला हे सुपल्या सगळ्या धुवून काढल्या, हे इथलं सगळं पुसून घेतलं, पुसून पासून घेतलं, हे डस्टबिन सगळे घासून घेतले आज सगळं स्वच्छ. हे बघा हा रॅकसुद्धा सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, जरा बरं वाटतं स्वच्छ. आणि बघा हे बघा हे पीपसुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे. काय होतं तांब्याचं आहे ना तर त्याला डाग पडतात, तर म्हटलं चला घासून ठेवूया, आता आहे वेळ आपल्याला तर घासून ठेवूया. आणि आता मी पिते पाणी. पाणी या दिवसात काय होतं पाणी पिलंच जात नाही. मी एक ग्लास पाणी पिते आणि रसिकाला पण देते, रसिकाला पण देते. धर, पाणी पिणं होत नाही. आता मी असंच करणार आहे, मी पाणी ज्यावेळेस पिल त्यावेळेस रसिकाला एक ग्लास पाणी देणार आहे. पाणी अजिबात पिलंच जात नाही आमचं दोघींचं पण. काय होतं विसरलं जातं एक तर या दिवसात थंड म्हणजे पाऊस आहे, गारगार आहे, त्याच्यामुळे पाणी पिलं जात नाही. चला तिला पण दिलं ग्लासभर पाणी. हे बघा आता विरांशला आणायची वेळ झालेली आहे, तर घेतला आहे हा स्कार्फ मी घेतला आहे. आणि काय काय घ्यावं लागतं बघा, हे विरांशच्या डोक्याची टोपी, अजून रेनकोट, पुन्हा पावसाचं चिन्ह आहे त्याच्यामुळे रेनकोट घ्यावं लागतं. आणि पिल्लू काय करतो, आम्ही जाताना विरांशला ही टोपी घालत असतो, वेगवेगळ्या टोप्या आहेत त्याच्या, तशी टोपी घालायची. तिला तो स्कूलमध्ये तिथं टीचरच्या ताब्यात दिले की टोपी काढून यायची, कारण की त्याला भयंकर घाम येतो, खूप घाम येत असतो. पण रस्त्याने जाताना खूप गार वार आहे, खूपच. चष्मा झालाय लूज, इतकं का. हे बघा आता पुन्हा पावसाचं आभाळ आलेलं आहे, वारे सुटलेलं आहे बाहेर. तर मी चला रेनकोट, टोपी आणि माझा हा स्कार्फ घेतलेला आहे, सगळी तयारी केली मी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.